RK 24 news मराठीमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात धाराशिव जिल्ह्यातील सर्वात विश्वासार्ह आणि लोकप्रिय न्यूज चॅनल RK 24 news Marathi.
नमस्कार, RK 24 news मराठीमध्ये आपलं हार्दिक स्वागत. मी मुख्य संपादक राहुल कांबळे. आज आपल्या खंडोबाच्या यात्रेला सुरुवात झालेली आहे. आपल्यासोबत यात्रेचे कमिटीचे उपाध्यक्ष मोकाश साहेब आहेत. त्यांच्यासोबत आपण जाणून घेऊया भाविकांसाठी कशा प्रकारची सोयी सुविधा उपलब्ध केलेल्या आहेत आणि कशा प्रकारे कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे.
महाराष्ट्राचं कुलदैवत श्री खंडेराया ही यात्रा आज सकाळपासून चालू झालेली आहे. पहाटे काकडारती होऊन 9 वाजता श्रीची महापूजा झालेली आहे. त्यानंतर विविध उपक्रम जे नवस असतात भक्तांचे, ते दिवसभर चालतात. त्यानंतर संध्याकाळी बरोबर 10 वाजता श्रीचा महापूजा होऊन श्रीचा छबिना निघणार आहे. हा स्वरूप छबिना पूर्ण 2 तास करून बरोबर 12 वाजता श्रीचा छबिना हे संपेल. त्यानंतर नवदुर्गचे मानकरी, अणदूरचे मानकरी, हे दोन्ही मानकऱ्याचं आगमन मंदिरामध्ये होईल. तर दोन्ही मानकऱ्यामध्ये चर्चा होऊन करार होईल. तर करार म्हणजे कसा आहे, हे आगळा एक आगळा वेगळा करार आहे की देव हा देव अणदूरमध्ये 10.25 महिने आणि मैलापूरमध्ये 1.75 महिने राहतो. हे 1.75 महिने राहण्यासाठी नवदुर्गच्या लोक आमच्याकडे अणदूरच्या मानकऱ्यांना करार लिहून देतात की आम्ही हा देव 1.75 महिन्यासाठी आणि पौष पौर्णिमेच्या यात्रेसाठी आम्ही अणदूरला घेऊन जातो, मैलापूरला घेऊन जातो आणि त्यानंतर नवमीला आम्ही पुन्हा अणदूरला पाठवतो. असा करार दोन्ही मानकऱ्यामध्ये होतो. श्रीजी महापूजा होते आणि ह्या खंडेरायाचं मैलापूरकडे प्रस्थान होतं.
सर, भाविकांसाठी कशा प्रकारे सोयी सुविधा आहेत?
या भाविकासाठी आता आम्ही महिला अणदूरच्या नगरीमध्ये बाहेर पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. पुन्हा मध्ये सगळं लाईट असे सुशोभित केलेलं आहे. म्हणजे दर्शन व्यवस्थित केलेली आहे. त्यानंतर संडास बाथरूमच्या साईडला व्यवस्था आहे. सगळ्या पाणी व्यवस्था आहे. सगळ्या व्यवस्था आम्ही केलेली आहे.
प्रशासनाकडून तुम्हाला काय सुविधा दिलेली आहे?
आता प्रशासनिक सुविधा आम्हाला काय नाही येत, पण आम्ही पत्र दिलेलं आहे महानगरपालिका राहायला त्यांना पोलीस स्टेशनवर पत्र दिलेलं आहे.
सर, आपण भाविकांना काय आवाहन करणार आहात?
आता ही यात्रा मोठ्या स्वरूपाची आहे आणि ह्याही खंडोबा देव नेण्यासाठी नंदुरबार भाविक इथे येणार आहे. तर भाविकांना एक नम्र अशी विनंती आहे की यात्रा सुरळीत पार पाडून ह्या कुठल्या यात्रेला कुठलेही गालबोट न लावता ही यात्रा संपन्न करावी अशी भाविकांना एक नम्र विनंती.
राहुल अंकुश कांबळे, मुख्य संपादक, 9881858540. सबस्क्राईब करा RK 24 news Marathi. ताज्या अपडेटसाठी लाईक, शेअर, कमेंट करा. RK 24 news Marathi, तुमचा विश्वास आमचं कर्तव्य.